नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 30 April 2025 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत केली जाते, ज्यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी होण्यास मदत मिळते. मीडिया रिपोर्टनुसार सरकार आज दिनांक 30 April 2025 रोजी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर 10वा हप्ता जारी करणार आहे. त्यामुळे 1500 रुपयाच्या पुढील पेमेंटची आतुरतेने वाट पाहणाऱ्या महाराष्ट्रातील लाखो महिलांना दिलासा मिळणार आहे. 30 April रोजी कोणत्याही क्षणी हा हप्ता जमा होऊ शकतो. यामध्ये 8 लाख महिलांना 500 रुपये मिळण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने सुमारे 11 लाख महिलांना अपात्र घोषित केले आहे आणि त्यांच्या कागदपत्राची तपासणी केल्यानंतर त्यांना योजनेतून काढूनसुद्धा टाकले आहे. या योजनेचा लाभ फक्त खरोखर पात्र आणि गरजू महिलांना मिळावा यासाठी हे पाऊल उचलण्यात आलं आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या व्यतिरिक्त राज्यातील पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी असलेल्या 8 लाख महिलांना आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपयांऐवजी फक्त 500 रुपये मिळतील. अशातच बाकीच्या महिलांना मात्र हा हप्ता पूर्ण मिळणार नाही. दिनांक 30 April रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर 10वा हप्ता हा राज्य सरकार जारी करणार आहेत. त्यामुळे 1500 रुपयांच्या पुढील पेमेंटची आतुरतेने वाट पाहणाऱ्या लाखो महिलांना खूप दिलासा मिळणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.